नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. पहिली अपडेट, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यवतमाळ या ठिकाणी जर तुम्ही आपला अर्ज भरला असेल तर आता जे प्रवेशपत्र आलेले आहे, संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे. या ठिकाणी तुम्ही आपला युजर I D टाकू शकता, पासवर्ड टाकायचा आणि डाउनलोड हॉल तिकीटवर क्लिक करून आपले प्रवेशपत्र या ठिकाणी डाउनलोड करू शकता. लक्षात ठेवायचं, प्रवेशपत्र आलेले आहे, संबंधित विद्यार्थ्यांनी आपले प्रवेशपत्रे लवकरात लवकर डाउनलोड करून घ्यायचे. नंबर दोनची अपडेट आहे G M C Latur म्हणजे वैद्यकीय महाविद्यालय लातूर. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रयोगशाळा परिचर, शिपाई आणि दप्तरी या भरती प्रक्रियेला मान्यता मिळालेली असून एकूण तेरा पदे हे भरल्या जाणार आहे आणि तुमची एक्झाम या, या ठिकाणी एकतर टी सी एसमार्फत होईल किंवा I B एसमार्फत घेतल्या जाणार. लक्षात ठेवायचं मित्रांनो, ही आनंदाची बातमी आहे. G M C Latur या भरती प्रक्रियेला मान्यता मिळालेली असून फक्त जागा असणार आहेत तेरा आणि यामध्ये दहावी पास झालेले विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतो. आणि नंबर तीन आणि महत्त्वाची जी अपडेट आहे मित्रांनो आहे nagar parishad bharti दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, नगर परिषदची भरती जी आहे या ठिकाणी यांना मान्यता मिळालेली आहे. तर यामध्ये गट क आणि गट ड या पदांच्या भरतीला मान्यता दिलेली आहे. एकतीस ऑक्टोबरला या भरतीला मान्यता मिळालेली आहे. लवकरच ही भरती प्रक्रियेला सुरुवात होण्याची शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो, त्या तिन्ही अपडेट खूप महत्त्वाच्या होत्या. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या दोन भरतीबाबत काही अपडेट आले की त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.